नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live 1मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आत्ता आपण आलो आहे कार्ला मळवली या रस्त्यावरती. या रस्त्यावरती गेल्या अनेक दिवसापासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने एका पुलाचं काम चालू आहे. गेले अनेक महिने या पुलाचं काम रखडल्यामुळे किंवा पूर्ण न होत झाल्यामुळे अगदीच पावसाच्या आधी या पुलाचं काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु ते पूर्ण न झाल्यामुळे एका आदिवासी बांधवाला आपला जीव गमवावा लागला आहे. कातकरी समाजातील असलेला हा बांधव कार्ल्याकडून मळवली या ठिकाणी जात असताना याच पुलावरून वाहून गेला होता. साधारणतः 8 ते 10 दिवसापूर्वी वाहून गेलेला आहे. 2 दिवस या बांधवाची बॉडी या नदीपात्रामध्ये सापडत नव्हती. 2 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर या नदीच्या परिसरामध्ये इथे खाली जलपर्णीमध्ये त्या बांधवाची बॉडी रेस्क्यू टीमला आढळलेली आहे. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार हा जो आदिवासी बांधव होता तो कार्ल्यातीलच स्थानिक रहिवासी आहे. अनेक पिढ्यानपिढ्या तो कार्ल्यातच राहिलेला आहे. त्याचं घर देखील कार्ल्यात आहे. घरकुल योजनेअंतर्गत त्याला घर भेटलेलं आहे. तो कार्ल्यातील रहिवासी आहे. त्यांची जी उपजीविका असते आदिवासी समाजाची, ती उपजीविका पावसाळ्यामध्ये त्यांना आर्थिक सोर्स मोठ्या प्रमाणात असतो. खेकड्या पकडण्यातून असेल, मासेमारीतून असेल किंवा शेतीतील जी कामं आहेत त्या कामातून त्यांचा उदरनिर्वाह होत असतो आणि त्यामुळेच ते पावसाळ्यामध्ये सकाळी सकाळी असेल किंवा इतर टायमिंगला ते घराबाहेर पडत असतात आपल्या उपजीविकेसाठी. परंतु आपल्या उपजीविकेचं साधन शोधण्यासाठी जात असताना तो आदिवासी बांधव याच पुलावरून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे किंवा ठेकेदाराने वेळेत काम न केल्यामुळे याच पुलावरून वाहून गेला आणि एका आदिवासी बांधवाला आपला जीव गमवावा लागला. आपल्यासोबत स्थानिक रहिवासी आहेत. भाऊसाहेब, काय सांगसाल, आदिवासी बांधवाला आपला जीव गमवावा लागलाय?
आमच्या गावातील जे पिढीजात आदिवासी जो बांधव होता भीमा सखाराम पवार, गेल्या 8 दिवसापूर्वी मळवलीकडे जात असताना या जो पर्यायी रस्ता जो बनवलेला आहे त्या पर्यायी रस्त्यावरनं जे पाणी येतं आहे इंद्रायणी नदीमध्ये, तर त्या पाण्यामध्ये तो वाहून गेलेला आहे. तो वाहून जात असताना आमच्या गावातील 2-3 जे आमचे ग्रामस्थ आहेत त्यांनी वाहून जाताना बघितलेला आहे. हा जो बांधव आहे, आदिवासी बांधव आहे, 2 दिवस या ठिकाणी या जलपर्णीमध्ये, नदीमध्ये जे जलपर्णी होती त्या जलपर्णीमध्ये अडकलेला होता. शिवदुर्ग रेस्क्यूने 2 दिवस रेस्क्यू करून कार्लागावचे पोलीस पाटील, मळवलीचे पोलीस पाटील, कार्लाचे तलाठी भाऊसाहेब, मंडलाधिकारी आणि पोलीस प्रशासन यांनी अथक प्रयत्न करून 2 दिवसानंतर दुसऱ्या दिवशी सायंकाळी 5:45 वाजता जे भीमा सखाराम पवार जे या पाण्यामध्ये वाहून गेले होते त्यांची बॉडी भेटली.
हा जो बांधव आहे हा गावामध्ये पिढी जात राहणार आहे. हा उदरनिर्वाहासाठी मळवली इकडे जात असताना या नदीच्या पाण्यामध्ये वाहून गेला. आमची शासनाला मागणी आहे की अधिकाऱ्यांनी व्यवस्थित अहवाल पाठवून जो बांधव आहे त्याच्या कुटुंबाला, जे काही त्याच्या कुटुंबामध्ये सदस्य असतील त्यांना आर्थिक मदत मिळावी अशी आमची मागणी आहे.
ह्या पुलाचं काम एकंदरीत कधी व्हायला हवं होतं? याचा ठेका संपला आहे का? म्हणजे जी तारीख असते ती तारीख संपली आहे का?
खरं तर हा कार्ला मळवली हा जो इंद्रायणीवरती पूल आहे, या पुलावरून कार्ला पंचकृषीतील 30-35 गावातील ग्रामस्थांची ये जा आवक जावक असते. तर खरं तर ह्या पुलाचं काम आहे ना, हे उन्हाळ्यामध्येच म्हणजे पावसाळ्याच्या अगोदरच ते पूर्णत्वास जाणं अपेक्षित होतं. परंतु जो ठेकेदार आहेत त्या ठेकेदाराने म्हणा की वेळोवेळी जी काय टीम लावायला पाहिजे होती की काम वेळेत पूर्ण होण्यासाठी जे काही कामगार वगैरे लावायला पाहिजे होतं किंवा जे जाणीवपूर्वक लक्ष द्यायला पाहिजे होतं, कारण की पावसाळ्यामध्ये आपल्या सर्वांना ज्ञात आहे की कार्ला लोणावळा परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असतो आणि हा जर पुलाचं काम जर वेळेत पूर्ण न झाल्यामुळं आज जवळजवळ 30-35 गावातील जे ग्रामस्थ आहेत तर त्यांना मोठ्या मोठ्या गहन प्रश्नाला सामोरं जावं लागतंय. कारण की कार्ल्यामध्ये शिक्षणासाठी या परिसरातील लहान लहान मुलं आहेत, काही ग्रामस्थ कार्ल्यातून इकडं रेल्वेला कामासाठी जातात किंवा तिकडचे ग्रामस्थ इकडे येतात, काही दूधवाले आहेत, दररोजचे कामगार आहेत, ते दररोज म्हणजे सतत त्यांची ये जा असते. आणि याच्यामुळं काय झालंय की आता मळवली सदापूर इकडनं जायचं म्हटलं तर खूप मोठा वळसा घालून त्या लोकांना जावं लागतं. त्याच्यामुळं त्यांच्या पुढं खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे.
नाही, पण आपण बघतो की अशा काही दुर्घटना झाल्या तर सरकार त्याच्यावरती त्वरित उपाययोजना करत असते किंवा दुर्घटनेतील जे मृत व्यक्ती असतात त्यांना आर्थिक मदत करत असते किंवा इतर सुविधा जे काय करत असतं ते सरकार तत्परतेने करत असतं. आपण जर का लोणावळ्याची घटना बघितली भुशी डॅमची, त्यातही लगेच आर्थिक लाभ देण्यात आला, सगळ्यांना भेटला पाहिजे. परंतु आदिवासी बांधव 8-10 दिवस होतं वाहून जातो, त्याच्याकडे मात्र डुंकून पाहिलं जात नाही. उदासीनता वाटते कुठेतरी, आदिवासी समाज असेल, गोरगरीब समाज असेल, याच्याकडे बघण्याचा शासनाचा दृष्टिकोन असेल, याच्यात थोडीशी उदासीनता वाटते कुठेतरी?
नाही, शासनाची उदासीनता थोडीशी वाटते, कारण की ज्या दिवशी तो बांधव वाहून गेला त्या दिवशी इथं तलाठी भाऊसाहेब होते, मंडलाधिकारी होते, तर त्यांना आम्ही स्वतः सांगितलं की या व्यक्तीला तातडीची मदत त्याच्या कुटुंबाला मिळाली पाहिजे. आणि आता 8-10 दिवस ह्या घटनेला होऊन गेलेला आहे. शासनाने कुठलाही म्हणजे भेदभाव न करता, माणसा माणसामध्ये भेदभाव न करता, आदिवासी जरी असेल तरी तो आपला बांधवच आहे, इतरांप्रमाणे त्यालाही आर्थिक मदत ही दिलीच पाहिजे. शासनाचे ते कर्तव्यच आहे. आणि जर शासनाने याच्यात जर हलगर्जीपणा केला तर मात्र मग आम्हाला पुढील काळामध्ये शासनाच्या विरोधात आंदोलन करावं लागेल.
शासनाने मदत दिलीच पाहिजे, ताबडतोब मदत दिली पाहिजे.
हे स्थानिक रहिवासी आहेत. तो जो बांधव वाहून गेलेला होता त्याला अनेक वर्षे ही लोक पाहतात आहे. शेतीचं काम असेल किंवा आपली उपजीविका करण्यासाठी आदिवासी बांधव मासेमारी असेल, खेकडपकडी असेल असे व्यवसाय करतात. तोच व्यवसाय करण्यासाठी घरातून निघालेला आदिवासी बांधव वाहून जातो. त्याला शासनाकडून कोणतीही मदत मिळत नाही. आता त्याला मदत मिळावी, त्याच्या कुटुंबियाला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होते. आणि जर या आदिवासी बांधवाला मदत मिळाली नाही तर आगामी काळात शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करू असा देखील इशारा स्थानिक बांधवांनी दिलाय. कॅमेरामॅन दत्ता माळसकर सोबत मी सचिन शिंदे, कार्ला मावळ.